तू का भांडतो मला? मी तुला भांडलोय का? तू का भांडतो? तू भांडतो मला. ईशान, तू का भांडतो? तू का भांडतो? मी तुला काय बोललोय का? तू माझ्याशी का भांडतो? का भांडतो? हा, आता मारायला आला मला. ते तू मला का भांडायला होता? मी नाही बोलला ना, मग तू का भांडतो माझ्याशी? मी तुझ्याशी काय काय हे आहे का? हा, पण मी काय बोललो का तुला?
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आजोबा आणि नातवाचं किती गोड भांडण आहे बघा, एकच नंबर. हा चिमुकला आजोबांशी किती छान प्रमाणे भांडत आहे. तो काहीतरी त्याच्या मनातला आजोबांशी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, पण त्याला ती बोलता येत नाही. तो भांडल्यासारखं सांगत आहे बरं का. खूप फनी व्हिडिओ आहे हा. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप धुमाकूळ घालत आहे बरं का. आजोबांचं आणि नातवाचं गोड असं भांडण आहे, एक नंबर आहे बरं का. तो मला तरी वाटत आहे चिमुकला म्हणत असेल की सातबारा माझ्या नावावर करा. तर प्रत्येक नेटकऱ्यांनी या व्हिडिओला कमेंट केले आहेत, भरभरून छान छान कमेंट केले आहेत आणि सगळ्यांना हा व्हिडिओ आवडला आहे. सध्या सोशल मीडियावर खूप प्रमाणात व्हायरल व्हिडिओ आहे. तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटतं नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.